आहे ना, की विद्यार्थ्यांचे चार हजार विद्यार्थ्यांचे ॲडमिशन कॅन्सल झाले. म्हणजे बारावीला एक सर्टिफिकेट आपण त्यांचे चार हजार विद्यार्थी मराठा समाजाचे आणि OBC त्याची व्हॅलिडिटी जर सहा एप्रिलला झाली तर तिची कॅन्सल होणार आणि हे सगळे इंजिनिअरिंग आणि मेडिकल Student याचे आपण आपल्या पहिले एक्सटेन्शन सर आपल्याला
वारे साहेब
वारे साहेबांचं वारे साहेबांचं इश्यू सिक्स मंथ्स पहिले एक्सटेन्शन, त्याचा हा जी आर, परत त्याच्यानंतर नंतर तीन महिन्याचं एक्सटेन्शन. आता काय काढलंय, सीईटी सेलनी महाराष्ट्रातल्यांचं सीईटी सेलनी डायरेक्ट सहा एप्रिल दिलेली. सहा एप्रिलच्या नंतर जर नाही गेलं तर पूर्ण सोल रिस्पॉन्सिबिलिटी विद्यार्थ्यांची आहे आणि पूर्ण छत्तीस जिल्ह्यामधून फक्त चार कर्मचारी.
मग साहेब तर लोळून जाऊ शकत नाही का विद्यार्थी?
काय म्हणलं सर?
साहेब तर करून जाऊ शकत नाही.
नाही नाही, विद्यार्थी जात आहेत पण फक्त चार कर्मचारी पूर्ण छत्तीस जिल्ह्यात काम करतात.
नाही नाही, आता ते झालं, चेंज झालं सगळं.
हा, आणि याच्यात काय झालं सर, अजून एक इश्यू की याच्यात ही व्हॅलिडिटी जर झाली नाही तर यांना कॉलेज आता मागतात की तुम्ही सीईटीच्या ह्या याच्यात अपलोड करा आणि यांच्यापर्यंत आता आहेच नाही.
आता व्हॅलिडिटीचे प्रकरण तातडीने निकालात येतील, कारण की जे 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 पहिले कास्ट जात पडताळणी समितीला एकाकडे एक चार्ज असायचा, पुन्हा चार चार्ज असायचे, सगळ्या जागा खाली होत्या.
येस, हां, ह्याच नाही. हो हो येस सर,
तर सगळ्या भरल्यात आपण ॲडिशनल कलेक्टर सर्व तिथं आता आलेत.
correct correct sir,
आता अठरा ऑफिसर्स तिथं नेमलेले आहेत आता.
बरोबर सर.
आता प्रत्येक ठिकाणी ऑफिसर हा बसणार आहे.
ओके.
दर महिन्याला आपल्याकडे जवळपास चाळीस ते बेचाळीस हजार प्रकरण येत असतात जात पडताळणीचे,
जात पडताळणी.
प्रत्येक ठिकाणी चाळीस ते बेचाळीस हजार.
सोलापूरला दादा तो आता आंदोलन झालं तो पण विषय.
आता त्याच्यामध्ये तरी त्याच्यामध्ये पाच एक हजार प्रकरण शिल्लक आहे, परंतु आता काय केलं आपण, अधिकारी नेमले, म्हणजे अपॉइंटमेंट सरकारकडे मी मागणी केली होती, अठरा अधिकारी त्याने मला आता दिले, अठरा अधिकाऱ्याच्या नियुक्त्या सुद्धा झाल्या. म्हणून आता हे प्रकरण टेबलवर राहणार नाही याची दक्षता आपण घेतली.
शंभर टक्के सर.
तरी एकदा तुमच्या एकदा तरी सूचना द्या त्यांना की काढावं, कारण हे मला वाटतं सहा पर्यंतच आहे, सहा तारखेपर्यंत.
घेतले, आता जॉईन झाले सर्व, सर्व जिल्ह्याला जॉईन झाले. नाही नाही, आता हे प्रकरण राहणारच नाही, कारण
हे दोन वीस वाढून शंभूराजे साहेबांच्या याच्यामुळे
हो, शंभर.
हो दिले होते, कारण तिथे काय माहिती का, एक अधिकारी चार चार बसतच नव्हतं, हे पोरं तिथं जायचे यायचे जमतच नव्हतं.
हो. हो, चारच होते महाराष्ट्रात पूर्ण चार होते.
हा.
सर, दुसरा हा विषय असा आहे की आपल्याला शासनाने ना OBC समाजातील जे पण सगळे लागू करण्यात होते, पण याच्यात काय झालेलं आहे, आपल्याला ईबीसीच्या याच्यात फक्त हा जो क्रमांक आहे ह्याच्यात आपण दिलो हे तुम्हाला लगेच कळेल. सगळं.
सरांचेच दिले.
सर सर खाली खाली खाली. आता रोखणार नाही का अधिकारी वाढल्यामुळं, पण तरी एकदा तुमच्या स्तरावर सांगा,
शंभर टक्के कालच तसं बोलून घेतलं, कालच चालत
पोरांचं वाटलं होईल म्हणून.
त्या पोरांचं सर एक वर्षाचं म्हणजे ऍक्च्युली दोन वर्ष त्यांचे वाया जाते. आता सीट देता येणार नाही आणि पूर्ण एक एक लाख रुपये, दोन दोन लाख रुपये फीस आहे.
थोडं सिरियसच आहे,
खूप तो म्हणजे एक महिन्यावर आलाय.
हा, हे राहू द्या.
एस सी समाजाचं तसं झालं आठवले सरांकडे
थोडं सिरियसच आहे. तुम्ही नियुक्ती केली, पण हे अंमलबजावणीसाठी थोडी कठोर सूचना दिली ना तुम्ही की तुम्ही आम्ही तुम्ही सरकार बदनाम करायला का म्हणा, मग तुम्हाला नियम लय तर तुम्ही कशाला ठेवता म्हणा. OBC म्हणजे नुसतं मराठा नाही, सगळ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न. पहिल्या वेळेस आपण शंभूराजे साहेबाकडून सहा सहा महिने, एकदा तीन महिन्याची मुदत वाढवावी.
नाही, हा तर शंभर टक्के मार्गी लागलेला तुमचं Certificate तर शंभर टक्के झालं मार्गी.
हो सर, हा परफेक्ट
आता आता जगात तुमचं कुणाचंच राहणार नाही, एकाचही राहणार
धन्यवाद. हो.
Thank you so much sir.
नाही.
आणि हाच विषय चालेल.